Bindass निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्हा. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभेचा महासंग्राम जवळपास सर्वांनीच अनुभवला. अगदी चित्तथरारक करणारा हा संग्राम सगळ्यांसाठी एक आव्हानात्मक वाटत होता. कोण निवडून येणार आणि कोण बाजी मारणार या सगळ्या गोष्टींकडं संबंध तालुक्याचंच नव्हे नव्हे तर जिल्ह्याचं लक्ष होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी घेतल्यानंतर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी प्रत्येक गावापर्यंत, गावातील प्रत्येक घरापर्यंत आणि घरातील प्रत्येकाच्या मनात जाईपर्यंत आपला प्रवास दीड महिना सुरू ठेवला. विविध सवंगडी, सहकारी आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी जीव पणाला लावून मेहनत लावली. परंतु आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना दुसऱ्यांदा जनतेनं संधी दिली आणि पराभव झाला तो डॉक्टर दिनेश परदेशी यांचा. अगदी काही हजारोंच्या मताने त्यांचा झालेला पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला. ज्या वेळेला निकाल लागला आणि प्रचार कार्यालयामधून, ज्या ठिकाणी ते प्रचार कार्यालय होतं त्या कार्यालयातून त्यांनी जनतेशी, चाहत्यांशी संवाद साधला, त्यावेळेला समर्थक अक्षरशः डसडसा रडत होते. हे चित्र होतं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य समर्थक चाहत्यांचं. इथे सगळ्या जातीचं, सगळ्या धर्माचे सगळे लोक, सगळे चाहते, सगळे समर्थक जमा झाले. परंतु डॉक्टर दिनेश परदेशी यांनी जेव्हा उद्गार काढले की मी उद्यापासून पुन्हा मतदारसंघात तुमच्यासाठी म्हणजेच कार्यकर्त्यांसाठी लढेन, कार्यकर्त्यांसाठीची ही लढाई सुरू ठेवीन, असं उद्गार काढताच विविध कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना मात्र अश्रू अनावर झाले. आपल्या नेत्याप्रती असलेली निष्ठा यावेळी पाहायला मिळाली.